अखेर चाळीस वर्षाचा आष्टी टप्पा क्रमांक दोनचा लढा चरणराज चवरे यांच्या प्रयत्नातून आज संपला. शिवसेना जिल्हाप्रमुख चरणराज चवरे यांच्या हस्ते शेतकऱ्यांच्या उपस्थितीत या योजनेचं उद्घाटन व पाणीपूजन संपन्न. महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे तसेच कॅबिनेट मंत्री भरतशेठ गोगावले यांचे मानले विशेष आभार. आष्टी टप्पा क्रमांक दोनचा लढा गेल्या चाळीस वर्षापासून चालू असून पोखरापूर, खवणी, सारोळे गावातील शेतकऱ्यांनी या योजनेचा लाभ मिळवण्यासाठी अनेक आंदोलनं करण्यात आली, तरी सुद्धा ही योजना सुरू होत नव्हती. यासाठी शिवसेना जिल्हा प्रमुख तसेच सोलापूर नियोजन समितीचे माजी सदस्य चरणराज चवरे यांनी दोन हजार अठरा पासून या योजनेचा शेतकऱ्यांना लाभ मिळवून देण्यासाठी अनेक प्रकारची निवेदनं देऊन या योजनेसंबंधित असलेले मंत्री तथा अधिकाऱ्यांना भेटून याचा पाठपुरावा केला. अखेर चाळीस वर्षानंतर त्यांच्या व शेतकऱ्यांचा होणारा वनवास आज संपलाय. त्यांच्या प्रयत्नांना यश आलंय. आजपासून ही योजना सुरू झाली आहे. पोखरापूर, खवणी, सारोळे या गावातील शेतकऱ्यांसमवेत आज दिनांक पाच रोजी आष्टी टप्पा क्रमांक दोन ही योजना सुरू झाली आहे. शेतकऱ्यांना पाणी मिळण्यास सुरुवात झाली. या पाण्याचं उद्घाटन तसेच पाणीपूजन गावातील शेतकऱ्यांसमवेत शिवसेना जिल्हाप्रमुख चरणराज चवरे, शिवसेनेचे नेते रमेश बारसकर, पोखरापूर गावचे उपसरपंच आशिष बापू आगलावे यांच्या प्रमुख उपस्थितीत करण्यात आलं. या योजनेचं पाणीपूजन करत असताना शिवसेना जिल्हाप्रमुख चरणराज चवरे यांनी महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे तसेच कॅबिनेट मंत्री भरतशेठ गोगावले यांचे विशेष आभार मानले. यावेळी वर्षानुवर्षे शेतकऱ्यांच्या जमिनींना पाणी नसल्यामुळे शेतकरी जिराफत शेती करत होते, त्यामुळे आता शेती बागायत होणार आहे या आनंदानं भारावून गेले असून यावेळी अण्णा शिंदे, खवणी सरपंच महादेव यमगर, किरण वाघमारे, महादेव नरुटे, अतुल लेंगरे, राहुल लेंगरे, तानाजी सावंत, प्रशांत सातपुते, अतुल क्षीरसागर, लखन पवार, निलेश जरग आदी मोठ्या संख्येने शेतकरी उपस्थित होते. तसेच पोखरापूर, खवणी, सारोळे गावचे शेतकरी बांधवही मोठ्या संख्येने उपस्थित होते. शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद पाहून मनाला समाधान वाटलं. शेतकऱ्यांच्या डोळ्यातील आनंदाश्रू पाहून मन भारावून गेलं. खरं तर आज सारोळे, खवणी, पोखरापूर या भागातील लोकांना आष्टी टप्पा क्रमांक दोन मधील पाणी आल्यामुळं अतिशय फायदा होणार आहे. मला सुद्धा खूप आनंद झालाय की आयुष्यात जन्माला येऊन काहीतरी माझ्या कष्टकरी शेतकऱ्यांसाठी करू शकलो. आम्ही दोन हजार अठरा पासून या योजनेला चालू करण्यासाठी प्रयत्न करत होतो. अखेर आज यश आलं आणि शेतकऱ्याच्या चेहऱ्यावरचा आनंद पाहून मनाला समाधान वाटलं. इथून पुढच्या काळात देखील मोहोळ तालुक्यातील सर्वसामान्य कष्टकरी शेतकऱ्यांसाठी प्रामाणिकपणे काम करत राहणार. महाराष्ट्र राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, कॅबिनेट मंत्री भरतशेठ गोगावले, नारायण जोशी, चवरे साहेब यांनी अतिशय सहकार्य केल्याबद्दल त्यांचं मनापासून आभार.
साहेबाने जे पाणी आणलंय चरणराज चवरे साहेबांनी, ही मागचा मोर्चा काही विचार न बघता ह्याच्यासारखा पुण्यवान आपल्याला गावात त्या तालुक्यात जन्मला नाही आणि किती जरी पुण्य केलं तरी ह्याच्यासारखं पुण्य नाही.
चरणराज चवरे जिल्हा
ही ज बाकीची जी आहे ती माणसं ही उग खरं काही नाही, निक्के अडकावून टाकणार.
अडकावून टाकणारी.
म्हणून चरण साहेबाचा विजय असो, कारण असा माणूस ह्या तालुक्यालाच मिळणार नाही. गेली इतकी गेली, नुसती शिक्क मारून गेली, काय नाही.
आणि आपण मागे चाललं पाहिजे,
खरं यांची पुण्याई आम्हाला आम्हाला अख्ख्या सारोळा एवढ्या लेकराला देखील लागली.
आपण वाटचाल सोडायची नाही.
नोकरी देण्यात किंमत नाही, घरात बसून खायला लागला, ही मला आनंदाची गोष्ट आहे. सांगण्याचे तात्पर्य उगर येतेली जातेली अनेक भानगडी करतेली, पण ती खोटी, खरं काही नाही. म्हणून यांचं ह्या लेकराबाळाचं कल्याण झालं ही मला आनंद वाटतो. आणि पांडुरंगाची आज दिंडी आली, पाणी बी आलं, पांडुरंगानंच पाठवलं. पांडुरंग म्हणजे पांडुरंग नाही, ही पांडुरंग आम्ही समजला. ही चार पाच पोरं जी आहेत ना सारोळ्यातली किंवा या तालुक्यातली, यांचं पाय धुलं तरी संपणार नाही तर.
आणि आम्ही सदर अण्णा साहेबाच्या मागं असतो, अण्णा शिंदेच्या मागं सगळे.
हा, जय हिंद, जय महाराष्ट्र.